आता काय करू बायसाब आल्या. बायसाबाला करीन म्हणलं भात, बायसाबाला करीन म्हणलं भात, चाळी पड्या प्यावाच्या. आता काय करू बायसाब आल्या, आता काय करू बायसाब आल्या. बायसाबाला करीन म्हणलं पुरणपोळ्या, बायसाबाला करीन म्हणलं पुरणपोळ्या, हरभऱ्याच्या डाळीत झाल्या आळ्या. आता काय करू बायसाब आल्या, आता काय करू बायसाब आल्या. बायसाबाला भरीन म्हणलं काकणं, कासाराला आलं दुखणं. आता काय करू बायसाब आल्या, आता काय करू बायसाब आल्या. बायसाबाला घेईन म्हणलं चोळी, बायसाबाला घेईन म्हणलं चोळी, जळाली चाट्याची आळी. आता काय करू बायसाब आल्या, आता काय करू बायसाब आल्या. बायसाबाला घेईन म्हणलं लुगडं, बायसाबाला घेईन म्हणलं लुगडं, चाट्याचं दुकानच नाही उघडं. आता काय करू बायसाब आल्या, आता काय करू बायसाब आल्या. <coughs> जाऊ द्या, बायसाबाच्या नशिबात काय. बायसाबाच्या पोराला करीन म्हणलं मुदी, बायसाबाच्या पोराला करीन म्हणलं मुदी, त्याचं बोटच नाही सुधी. आता काय करू बायसाब आल्या, आता काय करू बायसाब आल्या. बायसाबाच्या पोराला करीन म्हणलं कडे, बायसाबाच्या पोराला करीन म्हणलं कडे, सगळे निघाले सोनाराचे मळे. आता काय करू बायसाब आल्या, आता काय करू बायसाब आल्या. बायसाब आल्या, बायसाब आल्या, आल्या तशाच गेल्या. आता काय करू बायसाब आल्या. काहीच वेळ नाही.